लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. या घडीची सगळ्यात मोठी अपडेट आपण बघतोय. तर आता सध्या बाप्पाचं विसर्जन केलं गेलेलं आहे, त्याचीच ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. 9:58 चंद्रग्रहण सुरू होणार आहे, मात्र त्याआधी लालबागच्या राजाचं हे विसर्जन केलं गेलेलं आहे, त्याची दृश्य आपण बघतोय. भाविकांचा उत्साह सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. सुरुवातीला तराफ्यावरती बाप्पाला चढवण्यात आलं होतं, मात्र त्यानंतर तो तराफा हल्ल्यामुळे बाप्पाची जी मूर्ती आहे ती चढवण्यामध्ये अडचणी आल्या. पुन्हा एकदा बाप्पाला तराफ्यावरती चढवलं गेलं आणि त्यानंतर आरती पार पडली आणि आता बाप्पाचं विसर्जन होत आहे. लालबागच्या राजाचं हे विसर्जन होतानाची ही दृश्य आपण पाहतोय. काल सकाळी 10 वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली होती. दिवसभर वाजत गाजत मोठ्या जल्लोषामध्ये बाप्पाची विसर्जन मिरवणुकीचा सोहळा पाहायला मिळाला. गिरगाव चौपाटीवर आल्यानंतर सुद्धा नेमकं बाप्पाचं विसर्जन कधी होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती. मात्र 24 तास उलटून गेले तरी सुद्धा बाप्पाचं जे विसर्जन आहे त्याला विलंब झाल्याचं आपण बघितलं. यासह इतर मंडळांचे गणपती सुद्धा होते, त्यांचंही हळूहळू विसर्जन केलं गेलं. मात्र लालबागच्या राजाचं जे विसर्जन आहे ते उशिराच होत असतं, मात्र यावेळी अनेक विघ्न आल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि आता अखेर सगळ्या परिस्थितीमध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन पार पडत आहे, त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीवेळी लाखोंचा जनसमुदाय लोटल्याचं सुद्धा आपण बघितलं. अनेक भक्तांचा उत्साह सुद्धा पाहायला मिळाला आणि आता अखेर लालबागच्या राजाचं विसर्जन पार पडत आहे. बाप्पाचं शेवटचं अंतिम दर्शन घेण्यासाठी भाविकांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती आणि अखेर बाप्पाला आता शेवटचा निरोप दिला जातोय. 10 दिवस बाप्पाची मनोभावे पूजा केल्यानंतर, बाप्पाची सेवा केल्यानंतर आता बाप्पाला हा अखेरचा निरोप दिला जातोय.